हॅलो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण एकादशीचा उपवास का करतात आणि एकादशी म्हणजे नेमकी कोण आहे याविषयी माहिती बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. महिन्यामध्ये एकादशी या दोन येतात. पण एकादशी म्हणजे नेमकं काय आहे आणि तिची उत्पत्ती कशी झाली आहे ते आपण बघणार आहोत. एकादशी हा आणि दुप्पट खाशी असं म्हणत तर एकादशीला उपवासाचा खमंग पदार्थांवर ताव मारला जातो. आजही अनेक घरात एकादशी अत्यंत मनोभावाने केले जाते. एकादशीच्या दिवशी सकाळी पूजा, त्यानंतर उपवास, हरिनामांचा जप असा कार्यक्रम अनेक घरात केला जातो. मात्र एकादशी म्हणजे नेमकं काय? या शब्दाची उत्पत्ती कशी झाली आहे? ही एकादशी म्हणजे कोण? भगवान विष्णूंशी या दिवसाशी काय नाते आहे? या सगळ्यांची उत्तरे मिळतील तर हा दिवस साजरा करण्याचा आनंद हा वेगळाच असेल. म्हणूनच आपण एकादशी म्हणजे काय याविषयी माहिती बघणार आहोत. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व असतं. भगवान विष्णूंची आराधना करण्याचा हा दिवस मानला जातो आणि एकादशीला हरदिनी असेही म्हटले जाते. एकादशी ही विष्णूच्या साधनेसाठी असली तरीही ती वैष्णव आणि स्मार्त सर्वात करतात. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करून दुसऱ्या दिवशी पारण केलं जातं. वर सांगितल्यानुसार एकादशी स्मार्त आणि भागवत असे दोन प्रकार आहेत. ज्या पक्षात हे दोन भेद संभवतील तेव्हा पंचांगात पहिल्या दिवशी स्मार्त आणि दुसऱ्या दिवशी भागवत असे लिहिलेले असते. एकादशी हा हिंदू पंचांगानुसार प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या पक्षातला 11वा दिवस असतो. हिंदू पंचांगानुसार महिन्यातून दोन एकादशी येतात. या महिन्याभरातल्या नेहमीच्या एकादशा करण्याची परंपरा आहे. प्रत्येक मासात दोन याप्रमाणे वर्षभरात 24 एकादशा येतात. त्यांना विविध नावांनी ओळखले जाते. त्यातील एक एकादशीची छोटीशी कहाणी आहे. मूर नावाच्या दैत्याने त्रैलोक्य जिंकून घेतले आणि तो कोणत्याही देवाला जुमानेसे झाला. स्वतः विष्णू युद्धात उतरले. मात्र मूर दैत्याला ब्रह्मदेवांनी असा वर दिला होता की मूर हा कधीही पुरुषांकडून अवैध राहील. कोणताही पुरुष त्याला ठार मारू शकणार नाही. विष्णूंनी माया रचली. अविश्रांत चाललेल्या या युद्धामुळे थकल्याची बतावणी त्यांनी मूर दैत्याकडे केली. विश्रांती घेण्यासाठी ते बद्रकाश्रमी एका गुहेत जाऊन पोहोचले. बराच काळ लोटला तरीही ते परत आले नाहीत. म्हणून मूर दैत्याने गुहेवर हल्ला केला. निद्रिस्त विष्णूंवर शस्त्र उगारलं. याच वेळेस निद्रिस्त विष्णूंच्या शरीरातून एक दिव्य स्त्री प्रगट झाली. तिनं मूर दैत्याशी युद्ध केलं आणि त्याचा नाश केला. विष्णूच्या 11व्या इंद्रियाद्वारे म्हणजेच मनाद्वारे या देवीची उत्पत्ती झाली. म्हणून तिचे नाव एकादशी पडले. विष्णूंनी मायाशक्तीद्वारे मूर दैत्याचा नाश केला म्हणून मुरारी हे नाव पडले.
अपरा एकादशीची सुद्धा एक अशी छोटीशी कथा आहे. महिध्वज नावाचा एक धर्मात्मा राजा होता. त्याचा धाकटा भाऊ वज्रध्वज त्याच्यावर खार खाऊन होता. एके दिवशी संधी साधून त्यानं वज्रध्वजानं महिध्वजाची हत्या केली आणि त्याचा मृतदेह जंगलात नेऊन पिंपळाच्या वृक्षाखाली पुरला. अकाली मृत्यू झाल्यानं महिध्वजाचा आत्मा पिंपळावर लटकून बसला आणि त्या वृक्षासमोरून येणाऱ्या जाणाऱ्यांना, वाटसरूंना त्रास देऊ लागला. एके दिवशी एक ऋषी त्या मार्गावरून जात असताना त्यांना हा अतृप्त आत्मा दिसला आणि त्यांनी या आत्म्याची विचारपूस करून तो उपद्रव का देतो याचं कारण विचारलं. कारण समजल्यानंतर या ऋषींनी आत्म्याला वृक्षावरून खाली उतरवलं आणि परलोक विद्येचा उपदेश दिला. या आत्म्याला मुक्ती मिळावी म्हणून स्वतः ऋषींनी अपरा एकादशीचं व्रत केलं. द्वादशीला पारण सोडून व्रताचं पुण्य अमृत आत्म्याला दिलं आणि त्याला सद्गती प्राप्ती झाली. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका होण्यासाठी ही एकादशी महत्त्वाची मानली जाते. अशाच प्रकारे प्रत्येक एकादशीचं महत्त्व सांगणाऱ्या कथा पुराणात सांगितल्या आहेत. प्रत्येक एकादशीच्या व्रताचं फळ निराळं आहे. या 24 एकादशांतील आषाढी आणि कार्तिकी अशा दोन मोठ्या एकादशा मात्र सर्वत्र केल्या जातात. आषाढ शुद्ध एकादशीला आषाढी आणि कार्तिक शुद्ध एकादशीला कार्तिकी असं म्हणलं जातं. आषाढी एकादशीला शेषशायी भगवान विष्णू झोपी जातात आणि ते कार्तिकी एकादशीपर्यंत झोपलेले असतात अशी धारणा आहे. यामुळेच आपल्याकडे आषाढ शुक्ल 11ला चातुर्मास चालू होतो, तो कार्तिक शुक्ल 11ला तो संपतो. या 4 महिन्यात धार्मिक वृत्तीची माणसं अनेक व्रतवैकल्य करतात. आषाढी महिन्यातील जून जुलै शुक्ल शुद्ध पक्षातील 11व्या तिथीला प्रथमा एकादशी, महाएकादशी, देवशयनी एकादशी म्हणून ओळखल्या जाते. या दिवसाचं धार्मिक महत्त्व मोठं आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रेत जातात. कार्तिकी एकादशीला ही योगनिद्रा संपते. या काळात मांसाहार वर्ज्य मानला जातो. चैत्रापासून फाल्गुन मासातील शुक्ल पक्षातील एकादशीचे नावे कामदा, मोहिनी, निर्जला, शयनी, पुत्रदा, परिवर्तिनी, पाशा, कुशा, प्रबोधिनी, मोक्षदा, प्रजावर्धिनी, जयदा आणि आमलकी. कृष्ण पक्षातील एकादशींचे नावं पापमोचनी, वरुधिनी, अपरा, योगिनी, कामिका, अजा, इंदिरा, रमा, फलदा, सफला, षष्टितिला व विजया. अर्थात या सगळ्या आख्यायिका आहेत. काही पौराणिक ग्रंथांमध्ये यांचा संदर्भ आढळतो. तर आपण एकादशी म्हणजे काय आणि ती नेमकी कुठून तिची उत्पत्ती झाली आहे आणि ती का पकडावीत याविषयी माहिती बघितली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.